पेरू खाता?
खायतोच, नाकात शंभोळ येते ना.
अहो, पेरू खायचं सीझन मध्येच खावा पेरू माणसांनी, माहिती का?
हा, सीझन मध्ये. आता पेरू खाण्यानंतर मी लावतो मग दवाखान्याला पैसे.
मग मग दुसरा आहे का लावायला?
हा.
भाजी जवळ चला.
हा, थोडा भाजी.
हा, थोडं काम तरी करू शकता की नाही?
काय एका आठवड्यात आज घेऊन आली की तू भाजीला? एखादी पत्ता ठेव व्यवस्थित.
हो.
हा.
ताईने दिलाय तो.
काय मित्रांनो,
गावाकडचा आहे.
हे वालाच्या शेंगा तोडतोय.
गावाकडचे.
चवली तोडली आता. हे बघा, हे मेथी पण आता तोडायची आहे मला.
स्वतः तोडणार, आम्ही बसूनच आहे.
मग काय केलं तू?
काय केलं?
मग काय केलं सांग ना.
काय केलं?
काय केलं सांग ना तुम्हाला.
धन्य हो तुम्हाला.
हात नको जोडू. हे का हे असंच करतात ना?
खाता येते का?
काय मला नाही माहिती.
खाता ना डब्यावर?
नाकात शंभूड यायला लागला सगळा. आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला. ए, खोकू नको येता. खोकती कायला?
थंडी वाजते हो.
हम्म.
ओ, हे असं तोडतात भाजी.
बर बर.
हा, त्याचं काही फक्त ते नका घेऊ, तुम्ही दुसरं भांडे घ्या.
इकडे
भांडे नाही त्या घरात बाई आणली भांड्यावाली वाटते आहे ना.
दुसरं कुठं आहे आता? काय घेऊ? खिशात टाकू का आता?
खिशात नका टाकू.
मग
भांडे कुठे गेले? भांडे कुठे गेले? भांडे, घरातले भांडे कुठे गायब झाले?
भांडे पळाले घरातनं बाहेर.
उठून जरा ते भांडे घ्या बरं उठून.
थंडीचा महिना आहे ना.
घ्या ते भांडे घ्या उठून.
उठ तुम्ही नाही उठत आता.
उठा हो, लय कंटाळा आला मला बसून बसून एकदम.
अगं, बयो, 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 मित्रांनो बघा कसं काम करायला लागते. ओ मित्रांनो, हा हे बघा, हा कटोरा घेतला.
उठलं का भांडं? तुम्ही भांडे चालले का आता?
घे, भीक मागायला नाही हे, भाजी तोडून टाकायची यात.
असं आहे का?
हा, ऐका ना, मी दिसतो ना मित्रांनो?
हो, स्पष्ट.
बर बर, लक्ष ठेवा आमच्यावर.
बरं.
गरीब आहे राव आम्ही, जरा सपोर्ट करा. हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. करा जरा गरीबाला मदत.
जे मला म्हणजे मला म्हणायचं असेल तुम्ही का म्हणताय?
मग तू बोल की.
जाऊ दे आता, तुम्ही बोलताय ना, तुम्हीच बोला.
नाही बोल तू, तुझ्या मनात काय असेल ते सांगून टाक सगळं.
नाही आता भावांना बहिणीनं काहीच करत नाही, म्हणजे लाईक बी करत नाही, शेअर बी करत नाही, का करत नाही काय माहिती.
करा भावांना बहिणींना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुमचा राग आलाय भावांना बहिणींना.
हो का?
हो
का बरं आमचा राग आलाय? आमचे व्हिडिओ चांगले नसतात का?
हो.
बरं, काळजी करू नका. आता माईक आणलेला आहे आम्ही. आता इथून पुढं एकदम व्यवस्थित व्हिडिओ येतील, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही म्हणसान खरंच EK फॅमिलीचा व्हिडिओ अजून कसा आला आहे, तुम्ही वाट बघणार मित्रांनो.
आला थंडीचा महिना
ते इथून पुढचे व्हिडिओ आहेत ना,
हो.
एक नंबर व्हिडिओ येते ना आता इथून पुढं. काय मित्रांनो,
आला थंडीचा महिना, कोणीतरी शेकोटी पेटवा.
ते आपल्या फॅमिली सोबत बोल जरा, कुठे शेकोटी बोलवतो इथं सिमेंटच्या घरामध्ये.
अहो ताई, तुम्ही बोलताय ना, तुम्ही बोलताय ना, बोला बोला.
हा.
म्हणून तुम्हाला वैताग द्यायला बरं वाटते यार.
वैताग द्यायला बरं वाटते त्याला.
हो, मला तुम्हाला ना वैताग.
हे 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 शेंगा मला नाही तोडता येते, तूच तोड, काय असेल ते.
अहो तोडा.
ती मेथीची भाजी तोड तुम्ही.
नाही.
हे कुठल्या जमान्याचं लिंबू आहे? कुठलं लिंबू आहे?
हे गावाकडचे लिंबू आहे.
गधळ लिंबू म्हणताय गधळ.
पेरू खाता ना?
किती आहे ते? गावकडचे पेरू आहेत मित्रांनो. या पेरू खायला ते.
चला, मला भांडे घासायचे आता, स्वयंपाक करणार. तुम्ही तोडा भाजी, भाज्या तोडा.
मग कर की स्वयंपाक आता. भूक लागली आता ना काय.
किती वाजले? 8:45 वाजले बाबा.
मित्रांनो, लय गार लागतं हो, लय थंडी आहे इकडे पुण्यामध्ये. काय बघतो रे तू?
त्यांनी गरम पाणी ठेवलंय, गरम पाणी.
हा, गरम पाणी?
हा.
होय, बर बर बर.